तर आता एक मोठी बातमी आपल्याकडे आहे, ती म्हणजेच पुणे ड्रग्ज विक्री प्रकरण उजेडात आल्यानंतर आता पोलीस कारवाईला वेग आलेला आहे. फर्ग्युसन हॉल रोडवरील L3 बार पुणे पोलिसांनी सील केलाय. बारमधील ड्रग्ज सेवन प्रकरणी पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 10 जणांना ताब्यात घेतलंय. त्यामध्ये बार मालक, बारचे पार्टनर आणि मॅनेजर यांचाही समावेश आहे. तिथले सीसीटीव्ही आणि साऊंड सिस्टम पोलिसांनी जप्त केली आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागानं दारूसाठा जप्त केलाय. जिथं परवानगी नव्हती अशा बारच्या आणखी एका मजल्यावर मद्याचा साठा ठेवण्यात आला होता, तो देखील जप्त करण्यात आलाय. पुण्याच्या L3 बारवर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. दारूसाठा यांनी सीसीटीव्ही यावेळी जप्त करण्यात आले. पुण्याच्या L3 बारवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बार मालक, पार्टनर, मॅनेजरसह 10 जण ताब्यात घेण्यात आलेत.
पुणे पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोचली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे DVR आहे, CCTV check केले, व्हेरीफाय केला. ते समोर आला की त्यांनी असा प्रकार घडलेला दिसते. मग त्यांना आता पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणला आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, विचारपूस सध्या चालू आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा सहभाग झालेला आहे. ते पण येऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लीगल कारवाई केलेली आहे.